चिटणीस पार्टीचे स्टेट ऑफिस बेरर दोन्ही जिल्ह्याच्या समिती पार्टीचे मतदारसंघाचे प्रभारी सगळे आमदार मंत्री मुख्यमंत्री या सगळ्यांची आज व्हर्च्युअली मिटींग झाली कारण येणारे एकवीस तारीखपासून स जुलैपर्यंत ऑल इंडिया लेवल वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रम आम्ही भीतर सुद्धा करत असे त्याचे ठरलेले असा आणि त्यामुळे ती आज बैठकी भीतर ते कार्यक्रम आम्ही कशा पद्धतीन संघा वेळेस करप काय कार्यक्रम जे असतात ते डिस्ट्रीक्ट व्हाईज आणि काय कार्यक्रम स्टेट असे करप असे ठरलेले आसा तातूंतल्यान सगळ्यांत म्हत्वाचो पयलो कार्यक्रम वर्सा प्रमाण योगा दिन जो आता ह्या वर्सा एकवीस तारीख धावो योगा डे दे, म्हणून देश देशा भायरूय सेलिब्रेट करतात आणि तो करप अशें ठरलेले आसा गोंयच्या सगळ्या मतदार संघा भितर त्या कार्यक्रमचे आयोजन जातले आमचे वेगवेगळे मोर्चा जे आसात किसान मोर्चा युवा मोर्चा महिला मोर्चा ओबीसी मोर्चा एस टी मोर्चा मायनॉरिटी मोर्चा या सगळ्या मोर्चांनी किसान मोर्चा या सगळ्या मोर्चा प्रत्येक भितर दोन दोन कार्यक्रम हे योगा निमित्त जातले आणि वेगवेगळे सॅल जे असतात आमचे त्या सॅलाच्या माध्यमांतल्यान जातले भायर जात सरकारी जात कार्यक्रम हे योगा दिनाच्या निमित्तान जातलेच पण पार्टी म्हणून प्रत्येक मतदारसंघात किंवा एक कार्यक्रम असे त्याचे प्लॅनिंग आम्ही सबंद गोयभरल्या विविध कार्यक्रमातून केले आणि त्याचे आज बैठक घेऊन ते सगळ्यांना सांगितले असं आणि त्याचे कॉर्डिनेशन टीम जी ते सिद्धार्थ कुकलकर सर्वानंद भोग भगत गोरब मांजरेकर जयंत जाधव ही टीम ते सगळे पूर्णपणे गोचे कॉर्डिनेशन करते सगळे आमदार मंत्री आणि पार्टीचे पदाधिकारी त्या कार्यक्रमाभीत इन्वॉल्व्ह असले तेवीस जून हो्यामाप्रसाद मुखर्जी बलिदान दिवस श्यामाप्रसाद मुखर्जी हे भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यामुळे काश्मीर घाण्यासर त्यांचा जेलीन मृत्यू झाला आणि त्यामुळे प्रत्येक वर्षात याद म्हणून बलिदान दिवस व सबंद देशभर त्यांच्या फोटो फुला घालून आणि सबंद देशभर करतात तसं प्रत्येक मतदारसंघात जे कार्यक्रम करतात प्रत्येक बुथाचे त्या हो कार्यक्रम आम्ही गोंय गोयभर सगळ्या मतदार करत असं ठरलो असा तो कार्यक्रमाचे कॉर्डिनेशन करपाची टीम आज आमी डिक्लेअर केल्या ती टीम ते ते कॉर्डिनेशन जे असं ते पण तेवीस जून ते स जुलै असे कंटीन्यू तेरा दिस आम्ही पार्टीचे ट्री प्लांटेशन आणि क्लिननेस स्टार्ट आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितले असा की ज्या तरी आज ग्लोबल वॉर्मिंग पळवतात गरमी संबंध देशभर आणि जगभर जाता आणि त्यामुळे त्यान हे मॅक्झिमम झाडा लावू जाय आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी सांगले असा की प्रत्येकान आपल्या आवयच्या नावाचे एक झाड लावचे आणि त्यामुळे आम्ही त्याच्या पुढे वचून प्रत्येक बुथाचे झाडा लावप आणि प्रत्येक कार्यकर्त्यान आपल्या बरोबर फोटो झाड लायता असताना एखाद्याची आवडी तो फोटो घेऊन ते झाड लावता असताना ते तिका समर्पित करतात अशी भावना दवरून ते झाड लावप असे प्लॅनिंग केले असा आणि गोयभर सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या पर्यंत हो कार्यक्रम एक टीम केलं आमचे आमदार प्रेमेंद्र शेख हांच्या अंडर आणि त्याच्या भितर बाकीचे कार्यकर्त्यांनी ऍड केले आमचे समीर बांद्रेकर आरती बांदोडकर राजसिंग राणे सुरेश खेपेकर विशाल देसाई राकेश अग्रवाल मोहन गावकर अशी टीम जी ही टीम संपूर्ण हे कार्यक्रमाचे कॉर्डिनेशन करतले पंचवीस जून हो ब्लॅक डे एमरजंसी डे इंदिरा गांधी ज्यावेळेस आपली खुर्ची वाचवण्यात एमरजन्सी या देशाभत लागू केली आणि त्यामुळे त्याची याद प्रत्येक वर्ष कार्यक्रम करतात कारण नवीन युथ जे असतात त्यांना या संदर्भातली माहिती कळप आम्ही पळयता प्रहिता आसतना पळयतात की त्यांचे फोटोचे प्रदर्शनी विशय असत किंवा त्या संदर्भातली माहिती त्यावेळेस जे एमरजंसी वेळाचेर कांय लोक जे जेलीन गेले त्यांचे विचार सगळ्यांचे कळत सांगचे आणि म्हणून तो कार्यक्रम पंचवीस तारीख करत असं ठरला ते एव्हरी इयर करतात आणि त्याचे प्रमुख जे असतात गोंयचे ते आमचे दामू आसा रुपेश कामत शर्मा रायतुरकर अशी टीम जी ही टीम तो कार्यक्रम संबंध हीत करून घेतले तीस जूनांत पहिल्या वेळेच्या पहिले आम्ही आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड आयतारा मन की बात कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध विषय जे असतात देशभरात राजकीय विषय सोडून बाकीचे सगळे सा, सामाजिक असत सा, किंवा एखाद्या एखाद्या वेगळेपणे केले असत अशा मनसे अशा अंकाभत हे आमचे गोयचे सुद्धा दोन तीन विषय त्यांच्या मन की बात या कार्यक्रमात केले आणि त्यावेळेस खास शपथविधी तिसऱ्या वेळात जातालो तेव्हा त्यांना निमंत्रण घेऊन त्यांनी आपले शपथविधी कार्यक्रमात आणि त्यामुळे वेगळ्या पद्धतीचे एखादर करताना ते त्या मन की बात या कार्यक्रमात लागून त्यांच्यानी कार्यक्रम करत फक्त कोड ऑफ कंडक्ट जेले तीन महिने मन की बात कार्यक्रम बंद आता तो पहिला एपिसोड जो आता आफ्टर इलेक्शन आणि आफ्टर रिजल्ट तीस तारीख जातो आणि आता पुढे कार्यक्रम पुढे कंटिन्यू होतले आणि त्यामुळे सगळ्या बुथांचे कार्यक्रम मन की बात कार्यक्रम हो कार्यकर्त्यांनी पळवच बुथांचे आणि म्हणून त्याचे प्लॅनिंग प्रत्येक महिन्यात जाऊ त्याची एक समिती स्थापन केल्या ही जी हे पूर्णपणे कॉर्डिनेशन करते त्याचे कन्व्हिनर जे असतात ते दयानंद सोपटे असतात दीपक नाईक आमच्या आसात महानंद असोडकर तुळशीदास नाईक गिरीश चुळेकर दत्तारा आंबेडकर आणि सुरेश भुसे ही टीम हे पूर्ण कॉर्डिनेशन करतली आणि शेवटचा जो कार्यक्रम असा तो डॉ श्यामाप्रसाद मुखर्जी जयंती सुलयाक डॉ श्यामाप्रसाद मुखर्जी पार्टीचे जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष त्यांचा जन्मदिन जो आसा त्या निमित्तान गोयभ मतदार संघातील त्यांच्या फोटो फुला घालून त्यांचे विचार कार्यकर्त्यापर्यंत पावपाचे वेल विचारापर्यंत पावपाचे असे कार्यक्रमाचे कॉर्डिनेशन कर एक टीम केल्या आणि त्याचे सिद्धार्थ बाब कुंकळकर हे कॉन्व्हेनर असतात उदय प्रभुदेस आती शेडगावकर आणि किरण नाईक असे त्याचे को कन्व्हिनर असा आणि त्यामुळे असे विविध कार्यक्रम जुलै एकवीस जून ते स जुलै यापर्यंत असतात त्याच्या भीत आणि जो कार्यक्रम असा तो सगळ्यात महत्वाचा ट्री प्लांटेशन तिनेस्थायल व कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात सबंद गोयभर आम्ही आमचे कार्यकर्ते असत आमचे बाकीचे वेलविशर या सगळ्यांचं इन्व्हॉल्वमेंट एखादे एन जी ओ असले बांकिच्याचं इन्व्हॉल्वमेंट घेऊन व कार्यक्रम गोयभर मोठ्या पद्धतीनं करतात प्लास्टिक पावसान एकत्र जे आता पाऊस पडल्या कारण जरी असत वेगवेगळे हे असं तलाव असत त्यांचे प्लास्टिक क्लिननेस करडा लाव असं हो प्रामुख्यान कार्यक्रम गोयभर करतो म्हणून आम्ही ठरवले की ते प्रसिद्धी आणि हे जे असं हे सगळ्यापर्यंत म्हणून आणि या कार्यक्रमाचे व्यवस्थितपणे कारण निवडणूक जातकच दोन्ही दोन्ही हातो भीत कारण कशा की कार्यकर्त्यांक आम्ही निवडणुकीच्या काळाभत कार्यक्रम बंद आशिल्ले आता परत एकदा आम्ही त्या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे आणि सुरुवाती हे योगा डे आम्ही सुरुवात करतात आणि पॅरलली दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकीची तयारी करतात टार्गेट टार्गेट असं अमूक असं नाही पण मॅक्झिमम सगळ्या बुथापर्यंत सगळ्यांनी लावायचं असं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे मॅक्झिमम झालं लावायचे सकाळी एका झाल्यानंतर म्हणून आज पुढे वेगवेगळ्या मिटिंग्स होते त्यामुळे मी त्यावर बोलणं झालं नाही आता जाऊन भेटणार बघू ना बघू नाक्च्युअर थँक्यू आणि धन्यवाद तुम्हाला सगळ्यां थँक्यू